मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti result आणि नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट संदर्भात अपडेट पाहणार आहोत. तर आता मित्रांनो, नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट तलाठी भरतीची कधी लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जी 9 तारखेला सुनावणी आहे पेसा आरक्षण बाबतीत, तर ती आता अजून पुढे जाणार आहे का, म्हणजे मित्रांनो तो निर्णय अजून पुढे ढकलला जाणार आहे किंवा 9 तारखेलाच तुमची सुनावणी होणार आहे आणि नॉर्मलायझेशन लिस्ट कधी लागणार आहे, तर संपूर्ण अपडेट जो काही बैठकीमध्ये मित्रांनो पेसा आरक्षण बाबतीत जो निर्णय त्याबाबतीत बैठक बसलेली होती आणि जो काही निर्णय झालेला आहे तोच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की काय माहिती समोर आलेली आहे. तलाठी नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट कधी लागणार आहे, महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट कधी लागणार आहे आणि 9 तारखेला कन्फर्म सुनावणी होणार आहे किंवा ती अजून पुढे जाणार आहे, तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी व वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांची या ठिकाणी मित्रांनो आणि जवळपास हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आता मित्रांनो जे काही मागच्या वेळेस गोंधळ झालेला आहे, धिंगाणा झालेला आहे, तो तुम्हाला माहीतच आहे की काय झालेला आहे. 5 तारखेला निर्णय होणार होता, परंतु 5ला झाला नाही, तर तो आता 9 जानेवारी 2024 रोजी होणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे तो अजून जर पुढे गेला, भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे मित्रांनो आताच, कारण निर्णय जसा पुढे जातोय तसं विद्यार्थ्यांचं नुकसान होतच आहे, त्याच्यामध्ये पुरुष असो किंवा महिला असो. तर जो निर्णय पुढे ढकलण्यात आलेला आहे तर तो अजून पुढे जाणार आहे का किंवा 5 तारखेलाच, आता जो 5 तारखेला निर्णय होणार होता तो 9ला गेलेला आहे, मग 9 तारखेलाच निर्णय होणार आहे किंवा सुनावणी होणार आहे किंवा त्याच्या पण पुढे जाईल का मित्रांनो, तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा, अगोदर तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे जो बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे तोच मी तुम्हाला सांगतो की अगोदर कशा बाबतीत बैठक बसलेली होती आणि काय त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहे. तर पहा, सध्या हे परिपत्रक मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि याच्या मागेच भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि याच्यामधून पूर्ण माहिती काय आहे तेच मी तुम्हाला सांगतो. तर ही जी गोष्ट आहे इथं मित्रांनो पाहू शकता, नरहरी झिरवाळ साहेबांनी या ठिकाणी मीटिंग बसवण्याचा या ठिकाणी बैठकीत निर्णय मांडलेले विषय पाहू शकतात की या ठिकाणी आरक्षण विषयक बाबी, त्याच्यानंतर दुसरा म्हणजे आपला वनरक्षक आणि talathi bharti पेसा भरती संदर्भात चर्चा. तर पेसा निकाल जो आहे त्या बाबतीत आपले बघा आता भरपूर विद्यार्थी पेसा आरक्षणमध्ये बसतात. आपल्या चॅनलवरचे जेवढे बी सबस्क्रायबर आहे मित्रांनो त्याच्यापैकी भरपूर विद्यार्थी पेसा आरक्षणमध्ये बसतात. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासाठीच जोपर्यंत पेसा आरक्षणचा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलाही मेरिट लागणार नाही. तर या बाबतीत बैठक बसली, नरहरी साहेबांनी संपूर्ण या बाबतीत चर्चा केली आणि महत्त्वाचं म्हणजे जो निर्णय आता 9 तारखेला होणार होता तो खरोखर 9ला होणार आहे का तेच मी तुम्हाला सांगतो. तर पाहू शकता मित्रांनो बघा, आता जो बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे तो असाच झालेला आहे की 9 तारखेचा निर्णय 9 तारखेलाच होणार आहे. जो पेसा आरक्षण बाबतीत निर्णय जर तो पुढे ढकलण्यात आला त्याच्यामागं भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे अगोदरच तो निर्णय 5 तारखेला होणार होता, परंतु काही कारणास्तव तो पुढे ढकलण्यात आला. आता त्याचं रिझन काय आहे त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलेलं होतं, ठीक आहे. तर लक्षात घ्या, तर 9 तारखेलाच निर्णय होणार आहे पेसा आरक्षण बाबतीत, तो आता पुढे जाणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तुमची जी तलाठीची नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट आहे तर ती निर्णय होण्याच्या अगोदर लागू शकत नाहीये. भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर फायनल मेरिट आणि तलाठी नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट 9 तारखेच्या आत लागेल किंवा अगोदर लागेल का, तर 9 तारखेच्या नंतर लागेल, 9 तारखेच्या अगोदर लागणार नाहीये. कारण बघा याला सगळ्यात मोठं महत्त्वाचं रिझन म्हणजे पेसा निर्णय मित्रांनो, तो 9 तारखेपर्यंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठलीही या ठिकाणी लिस्ट जाहीर होणार नाही आणि काहीच होणार नाहीये. त्याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे जे काही मित्रांनो तलाठीची नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट ही त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क वाढतील आणि ती लिस्ट तुम्हाला 9 तारखेनंतर पाहायला भेटेल. आणि जो 9 तारखेला निर्णय आहे, जी सुनावणी आहे ती कन्फर्म 9लाच होणार आहे, ती आता पुढे जाणार नाहीये. कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांचे आणि मोठ्या मोठ्या अधिकारी असो, MLA असो, त्यांचे प्रयत्न सुरू आहेत की 9 तारखेला सुनावणी व्हायला पाहिजे, ते प्रस्ताव मांडताय आणि मागणी करताय. तर तुम्हाला सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 9 तारखेला सुनावणी होईल कन्फर्म आणि नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट त्याच्यानंतर लागेल. मग कोणाचे मार्क वाढले, कोणाचे काय झालं ते सगळं त्याच्यामध्ये पाहायला भेटेल. तर सांगण्याचं तात्पर्य हेच होतं की मित्रांनो आता संपूर्ण प्रोसेस जलद आहे आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आता काहीच होणार नाहीये, संपूर्ण फास्टमध्ये प्रोसेस होईल. फक्त 9 तारखेपर्यंत तुम्हाला थोडा पेशन्स ठेवायचा आहे, मग संपूर्ण रिझल्ट लागेल, नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट लागेल. आता तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती आली असेल की तलाठी नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट कधी लागेल, फायनल मेरिट कधी लागेल, निर्णय पुढे जाईल का, 9 तारखेची सुनावणी 9लाच निर्णय होईल, त्याच्या पुढे जाणार नाहीये. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आणि बघा महत्त्वाचं म्हणजे समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मात्र प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम येणाऱ्या अपडेट मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.